संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी फरार आरोपींपैकी दोघांना अटक, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आणि आष्टीच्या सुरेश अण्णाचा धसका. मराठवाड्यातला एक असा जिल्हा जो नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणांसाठी चर्चेत असतो, तो म्हणजे बीड जिल्हा. पण यावेळी हा जिल्हा चर्चेत येण्याला कारण अत्यंत गंभीर आहे, ते म्हणजे केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं नऊ डिसेंबर रोजी झालेलं अपहरण आणि हत्या. ही हत्या इतकी अमानुष होती की त्याचे पडसाद आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उमटतायत. राजकारणातही आरोप प्रत्यारोप होताना दिसतायत. पण याची सुरुवात कुठून झाली हे आधी जाणून घेणं गरजेचं आहे. तर झालं असं की मस्साजोग येथे अवादा कंपनीच्या पवनचक्की प्लांटच्या परिसरात सहा डिसेंबरला संतोष देशमुख यांना मारहाण झाली होती. त्याला कारण खंडणी प्रकरण असल्याचं म्हटलं जातं. त्यानंतर नऊ डिसेंबरला मांजरसुंबा टोलनाक्याजवळून अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर दहा डिसेंबरला पोलिसांनी या प्रकरणातील सात आरोपींपैकी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या चार आरोपींना अटक केली. तर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांनाही पुण्यातून अटक केली. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. या सगळ्या घटनाक्रमाला राजकीय अँगल आला तो अकरा डिसेंबरला, जेव्हा केज पोलीस ठाण्यात खंडणी प्रकरणात एक गुन्हा दाखल झाला. त्यात सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्यासोबत आणखी एक नाव होतं, ते नाव होतं वाल्मिक कराड. आणि हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय मानला जातो. संदीप क्षीरसागर यांनी हत्याकांडाचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड याचं नाव घेतलं होतं. असं जरी असलं तरी संतोष देशमुख प्रकरणानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर विरोधी पक्षांपेक्षाही जास्त टीका केली ती आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी. अठ्ठावीस डिसेंबरला बीड येथे पार पडलेल्या सर्वपक्षीय मूकमोर्चातही सुरेश धस यांचा सक्रिय सहभाग होता. सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने गावखेड्यात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. कारण सुरेश धस यांना आधीपासूनच मुंडे विरोधी मानलं जातं. दोन हजार नऊ साली धस हे गोपीनाथ मुंडेंविरोधात बंड करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडेंविरोधात निवडणूकही लढवली. तेव्हापासून मुंडे विरुद्ध धस असा वाद निर्माण झाला. त्यानंतर दोन हजार सतराला सुरेश धस यांची पुन्हा भाजपमध्ये घर वापसी झाली. अनेक राजकीय सभांमध्ये मुंडे भावंड आणि सुरेश धस एकाच मंचावर दिसले, तरी त्यांच्यातील शीतयुद्ध काही लपून राहिलं नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत सुरेश धस यांनी संपूर्ण ताकद लावत कमबॅक केलं, पण पंकजा मुंडेंनी निवडणुकीत आपलं काम न केल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं. अशी ही चर्चा आहे की सुरेश धस हे भाजपाचे अधिकृत उमेदवार असताना पंकजा मुंडेंनी मतदानाला दोन दिवस बाकी असताना अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला.
म्हणूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या माध्यमातून सुरेश धस मुंडे घराण्याला सुरुंग लावत असल्याचं बोललं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड याने एकतीस डिसेंबरला पुण्यात सीआयडी कडे आत्मसमर्पण केलं, पण ते खंडणी प्रकरणासाठी केलं असल्याचं म्हटलं जात आहे. राज्य शासनाने या हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना केली असून तपास सुरू आहे. अजूनही एक आरोपी फरार आहे. आता या प्रकरणात कोणाकोणाची चौकशी केली जाते? धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? या हत्येशी त्यांचा काय संबंध आहे का? आणि कोण कोण दोषी आढळते याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना योग्य न्याय मिळावा हीच आमच्यासह संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे.